नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि सकाळी ब्लॉगला सुरुवात करते मी. आता अकरा वाजलेले आहे आणि गुडिया कृष्णा शाळेला गेलेले, हे पण ड्युटीला गेलेले. माझे सर्व घरातले कामं झालेले आणि आज इतके कामं होते. सकाळचं आम्ही पोरं गेले तसे कामाला लागलेलो होतो आणि कूलर लावलेलं होतं बाहेर, ते कूलर वगैरे काढून त्याला उन्हात ठेवलं आणि बाहेरचा पोर्च वगैरे सर्व साफ केलं. आणि आम्ही आहे ना ती भिंतीवरती टेक्चर मारलेलं होतं, ते टेक्चरसुद्धा धुतलं. इतकी घाण झालेली होती, खूपच घाण झालेली होती आणि दोन म्हणजे एक दीड महिन्यापासून दुर्लक्ष होत होतं. तर आता बघा किती क्ली म्हणजे मोकळं वाटतंय. आणि कूलर लावलेलं होतं तेव्हा इतकं म्हणजे ना गर्दी झाली होती, खिडकी वगैरे सर्व आम्ही ना हे सर्व पाण्याने धुतलं. आणि इकडे आपला शिवाजी महाराजचा फोटो सर्व काही क्लीन करून घेतलं. सकाळची लागलेली होती मी कामाला, ही ड्युटीला गेले, आज लवकर गेले ते. आणि हे बघा पूर्ण क्लीन करून घेतलं मी, हे पाण्याने धुवून टाकलं मी पूर्ण क्लीन. आणि आपली बंगडी इथं पहिले जशी लावलेली होती तशी लावून दिली. आणि कूलर मी उन्हात, इतके कामं होते, सकाळची लागलेली राहते मी. आणि पोर्च बघा किती मोकळा दिसतोय आपल्याला, झोके खेळायला खूप छान वाटते यावेळेस. तर पूर्ण मोकळं करून घेतलेलं आहे. तर माझ्या मैत्रिणीच्या घरची आहे, तिला द्यावी लागेल. तर ती राहून गेलेली आहे, तिला आज सांगितलं होतं, म्हटलं घेऊन जा बाई. दरवाजा लावते एक मिनिट. आणि स्वयंपाक पण झालेला आहे माझा. स्वयंपाकमध्ये मी बनवले डाळ तडका आणि राईस बनवलेले. बघा मला आठवण पडून गेली याची. तर गॅस चालू आहे माझा खिचडीचा. रात्रीची खिचडी पडलेली होती, म्हटलं ती खिचडी फेकण्यापेक्षा मी गरम करी खाऊन घेईन, गरम करून मी खाऊन घेईन. हे बघा, आणि तिच्यात मी कोथिंबीर वगैरे सर्व टाकली. हे येत नाही तोपर्यंत मी खाऊन घेणार, कारण की ते मला शिळं खाऊ देत नाही आणि मला फेकायला आवडत नाही. इथं मी बनवला आहे दाल तडका आणि इकडे बनवला आहे मी राईस. झालाय माझा स्वयंपाक. भांडेसुद्धा आवरून झालेले, भांडेसुद्धा पूर्ण क्लीन करून घेतलेले. म्हटलं आता जेवणाचेच निघतील. पूर्ण क्लीन झालेलं आहे माझं. आणि बेडरूमसुद्धा मी पूर्ण घाण, म्हणजे बेडरूममध्ये सुद्धा जाळे वगैरे सर्व आलेले होते, काही फॅन पुसले, इथलासुद्धा फॅन साफ केला आम्ही. त्या दिवशी तर केलाच होता, पण आजसुद्धा फॅ फॅन वगैरे सर्व क्लीन केलं. खालची घाण वगैरे, सोफ्यांच्या खालची घाण वगैरे सर्व आवरलं मी. आणि आत्ता बसली, आत्ता झाले सव्वा अकराचा फोन आले आता, त्याच्यामुळे मला वेळ झाला. आता मी बनवते आलू पुरी मसाल्याची. तर भाजीला पण काही दिसत नाही मला, म्हटलं तीच बनवते, गरम गरम पोरं पण खातील आणि आम्ही पण खाणार.
तर इथं आहे ना मी ना आलूला आहे ना आपली पुरणगायची गाळणी ना तिच्याने काढून घेतलं. तर पुऱ्या लाटांना आहे ना ते तो म्हणजे असं येणार नाही, तर कणिक सार कणिकमध्ये मिक्स होऊन जाईल. त्याच्यामुळे मी ना ते आपलं पुन पुरणगाळीच्या चाळणीने गाळून घेतलं आहे बघा. तर हे बघा मी मसाले टाकून घेते.
दिलेली आहे आणि कारवाई करण्यासाठी त्यांनी काय केलं, पोलिसांना त्या तुरुंगात टाकण्याची धमकी सुद्धा दिलेली आहे.
याच्यात टाकते मी थोड्या ओवा टाकते, एक मिनिट असं क्रश करून घेते म्हणजे वास खूप छान येतो.
आणि हे सर्व करत असताना त्यांनी पुणे पोलिसांना गेटच्या बाहेरच काठीनं उभं केल्याचीही माहिती समोर येते.
थोडे अजून घेते
आता पूजा खेडकर यांनी एकूणच या सर्व घटनाक्रमामध्ये कोणकोणत्या गोष्टींचं उल्लंघन केलेलं आहे, कशा कशा त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते, हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत.
आणि याच्यात नमक टाकते, आपलं चवीनुसारच टाकायचं. आणि
नमस्कार, मी राणा, बोलतो न्यूजवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो.
आपला बटाटा बी पडणार, त्याच्यामुळे मी बटाट्याच्या हिशोबाने टाकते.
प्रोबेशनरी अधिकारी I S अधिकारी पूजा खेडकर यांचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, त्यांचं फिजिकली हँडिकॅप असल्याचं सर्टिफिकेट आणि त्यांनी त्यांच्या खासगी गाडीवरती लावलेला लाल दिवा, या सगळ्या गोष्टी गेल्या काही दिवसांपासून रडारवरती आलेल्या आहेत.
आणि गव्हाचं पीठ घेतलंय मी, हळद घेते, तिखट घेते
या संदर्भात मोठ्या प्रमाणात चर्चा सुद्धा होत आहे. सर्वप्रथम आपण सुरुवात करूया त्यांच्या नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट पासून.
आणि तेल टाकते.
आता हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे फेक आहे की फेक डॉक्युमेंट्सवरती बनवलेलं आहे हे काही अजून क्लिअर झालेलं नाही.
आणि हे आपण टाकून घेऊ
पण जर का ते फेक असेल तर तर कोणत्याही फेक डॉक्युमेंट्स वापरणं, ते सबमिट करणं, या संदर्भात इंडियन पिनल कोडनुसार त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाऊ शकते.
याच्यात. पाणी लागलं तर टाकायचं, पहिले याच्यात मिक्स करून घेऊ आपण. आणि मी कणिक ना थोडी जास्त घेतली सकाळी मुलांच्या डब्याला पण मी हेच देईन, त्यांना आवडलं तर, नाही तर मग नाश्ता होऊन जाईल आमचा आला.
As per section four sixty five of I P C त्याच्यानुसार त्यांना कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. आता त्यांनी आहे तर हे सगळी प्रॉपर्टी असताना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नेमकं कशाला याची माहिती समोर येणं गरजेचं आहे आणि जर का ती माहिती समोर येत नसेल तर निश्चितपणे त्यांना कारवाईला सामोरं जावं लागू शकतं.
आणि इथे मी कोथिंबीर टाकून घेते बारीक चिरून. तर याला मी आता मिक्स करून घेते. पहिले आपण पाणी टाकायचं नाही, त्याच्यातच मिक्स होऊन जाईल.
आता प्रॉपर्टी कशा प्रकारे सांगितला जातो, तर त्याच्यामध्ये जी काही माहिती हाताळलेली आहे तो त्यांना त्यांच्या आयडेंटिटी मिळलेलं आहे.
तर हे मी मिक्स करून घेते. तर हे बघा असं मी बटाट्यामध्ये मिक्स करून घेतलं.
पण मागच्या पाच प्रॉपर्टी इतर काही त्यांनी स्पेसिफिकली मेन्शन केलं.
तर पाणी लागणार आहे आपल्याला, हे बघा पाणी टाकून घेते मी. आणि लागता लागता टाकायचं, थोडं टाईट भिजायचं नाही पा पुरी आहे ना अशी कडक येते आणि थोडं पातळ जर झालं तर पुरी नरम येते, त्याच्यामुळे थोडं टाईटच भिजायचं.
मग आयुष्यात कोटीच्या आसपास परत एकदा त्यांचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट महत्त्व असेल किंवा नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये त्यांची स्वतःची प्रॉपर्टी चाळीस कोटीच्या आसपास सांगितलेली आहे. आज ज्यावेळेस त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी ते गेलेले होते तर पुण्याच्या अगदी पॉश अशा सोसायटीमध्ये त्यांचा बंगला जो आहे याच्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते.
हे हे बघा आटा झालाय आपला रेडी. आणि हे बघा किती छान असं टाईट मळून घेतलाय.
थोडक्यात काय जितक्या चुका त्यांच्याकडून होत जातील तितकी कलमं त्यांच्यावरती वाढत जाणार आहेत, तितकी कारवाई त्यांच्यावरती कठोरातली कठोर होत जाणार आहे.
तर चला लाटून घेते.
हे असं आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर खाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तेल पण ठेवलंय मी, हे बघा इथं तेल माझ्या मिस्टरांनी ठेवून दिलं, ते पण हेल्प करताय मला.
आपण सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करून.
उशीर झालाय त्याच्यामुळं. एका साईडला आहे ना तेल तपतंय आणि हे बघा इथं पुऱ्या करून घेते. आपण जशा पुऱ्या बनवतो ना तशाच पुऱ्या बनवायच्या.
ओपन बस इकडे भरत झाली.
तर हे तुला लाटता नाही येणार आहे मला थोडंसं बटाट्याचं हे राहतं ना. तर हे बघा अशा लाटून घेते.
लोकांनी खचाखच भरलेल्या वानखेडे स्टेडियमवर प्लेयर्सचा सत्कार करण्यात आला. थोडक्यात लखनौ विजेत्या टीम इंडियाचं मुंबईत दणक्यात स्वागत झालं. पण टीम इंडियाच्या परेडपेक्षा जास्त हलचल झाली त्यांच्या स्वागतासाठी मुंबईतल्या गर्दीची. कारण हे सगळं होत असताना आणि झाल्यावरही
आणि यांच्यासोबत मी पोट पोट भरून मिरच्या बनवणार आहे.
राष्ट्रीय
मुलं खाणार नाही, मुलं तर असेच खातील कारण की ते नमकीन आहे, मुलं खाणार नाही. तर आमच्यासाठी दोन तीन मिरच्या करून घेणार मी या तेलमध्ये.
मुख्यमंत्री मंगळवारी महाराष्ट्रातील विधानभवनात मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वागत आणि बाजूने टीम इंडिया सत्कार झाला. पण नेमकी परेडमध्ये काय घडलं, काय झालं पाहूया या व्हिडिओमध्ये.
कर कर कर. तेल मस्त गरम झालेलं आहे आपलं. आणि हे तर पुरी टाकते आता. माझ्या मिस्टरांना आहे ना आता आठवण आली, तर मी फौजमध्ये जायचो बुवा, जेव्हा ड्युटीला जायचो तेव्हा तू अशा पुऱ्या करून द्यायची. आणि ते सकाळी सकाळी पाच वाजता जायचे, तर मी तीन वाजता उठून तीन वाजता उठून अशा पुऱ्या करून द्यायची मी त्यांना. नमकीन पुऱ्या वेगळ्या, आपल्या साध्या पुऱ्या वेगळ्या बनवून द्यायची. आणि माझं सर्व काम झालं का मग मी त्यांना उठवायची आणि ते पण रडता रडता बनवायची अशा पुऱ्या.
आणि रडायची नाही आधी.
मी रडायची आणि पुऱ्या बनवायची
का बरं रडायची?
पप्पा जायचे तेव्हा. तर मला ती आठवण आली आता हे नमकीन पुऱ्या बनवताना, तर तुमच्यासोबत मी शेअर केलं माझी आठवण. तर अक्षरशः म्हणजे ना तो दिवस आमचा एकदम याचा राहायचा, जे आर्मीमध्ये त्यांच्यासाठी तर तो दिवस एकदम कठीण राहतो दोघांसाठी, माझ्यासाठी नाही तर दोघांसाठी म्हणजे खूप कठीण राहतो. तर तीन दिवसाचा प्रवास राहायचा आणि त्याच पुऱ्या खायचे, बाहेरचं अजिबात खायचे नाही. तेवढ्या पुऱ्या मी बांधून द्यायची, भाजी घेऊन घ्यायचे ते आणि ह्या पुऱ्या खाऊन घ्यायची बिचारे. खूप म्हणजे कष्टाचे दिवस काढले माझ्या मिस्टरांनी बी. आणि आता थोडे सुखाचे दिवस आले. खा ना बेटा, तुला देऊ का मी? तर पुऱ्या बघा कशा झाल्या. तर गुड्या राणीला देते मी खायला आणि खूप छान अशा टम फुगताय. थांब थांब ना, हातात नको घेऊ, प्लेटमध्ये देते मी. सर सर पुढे बोला.
तर गुड्याला देते मी खायला. हे बघा किती छान फुलत आहे. हे नाही इकडे दाखव. आणि गुड्या राणीचं मस्त पोट भरून जाईल. तर चल, तोंडाला पाणी येते, खाऊन दाखव आणि पप्पांना कर ना टेस्ट कर.
थांब ना, सोड ना.
गरम. तर चला आता अकरा वाजले आणि जेवण इतकं छान झालं होतं, पुऱ्या खूप छान झाल्या होत्या, करून बघा नक्की. तर चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.